नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहेत Gauriraj सत्याहत्तर हा आपला यूट्यूब चॅनल. प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत. तर आपण आता आज पाहणार आहेत मित्रांनो, देवीच्या कार्यक्रमामध्ये बलिदानाचा कार्यक्रम असतो. तर गावखेड्यामध्ये आपला कसा कार्यक्रम होतो हे आपण आज तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर विनंती आपल्याला आहे की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. कसं असतं ग्रामीण वातावरण, कसे लोक असतात, करण्याची पद्धत काय आहे. तर साधारणतः चारशे लोक जेवतील, त्यांना प्रसाद मिळेल अशा पद्धतीचा आहे. तर आता आमची चालू आहे दालच्याची तयारी, कारण तिकडं आता भाकरी वगैरे म्हणलं तर बायकांना पण चारशे पाचशे लोकांचं जेवण म्हणलं तर हजार दोन हजार भाकरी टाकावं लागतात. तर हे आहे होम आणि इथं दिलेलं आहे आपण बकऱ्याचं बलिदान. ही आहे आमची देवी, इथं स्थापना केलेली आहे देवीची. तर इकडे हे आमचं बोकड कापून त्याचं मटण सगळं तयार करून ठेवलेलं आहे. इकडं पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये पाणी टाकतोय. बारकी लहान लेकरं ते सर्वजण मदत करतात. तर इकडं दालच्याची तयारी चालू आहे, असं कापायला चालू आहे टमाटे, कांदा. तर इथं आपण पाणी गरम केलं होतं मगाशी आणि त्या पाण्यामध्ये टाकलेले आहे डाळ. त्याच्यामध्ये आपण टाकली मसुरीची डाळ सात किलो, तीन किलो मुगाची डाळ आणि दोन किलो तुरीची डाळ. तर आता तोपर्यंत आपण इकडं या जे मटण आहे त्याचं पीस करून घेतलेलं आहे, त्याला आपण पूर्ण मसाला वगैरे लावून घेतो आहे. हळदी पावडर, गरम मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, असं सर्व काही आपण लावून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो असं.
हलवा
आणि हे साधारणतः एक किलो मीठ आहे, हे मीठ पण आपण लावून घेतो सगळं असं. आपला कांदा तयार आहे, आपण टाकून घेतला आहे गरम तेलामध्ये.
हलवा हलवा जरा
थोडासा कांदा लाल होईल, त्यानंतर टाकणार आहोत आपण हे आता मिक्स केलेलं मटण. साधारणतः पंधरा किलो आहे हे.
जरा मिक्स बरोबर.
याला पूर्ण हलवून घ्यायचं तेलामध्ये आणि तेल टाकलं आपण याच्यामध्ये एक पाच किलो. चिटकणार नाही याची फक्त काळजी घ्यायची आपल्याला खाली. आज आपण चुलीवरती नाही तर गॅसवरती बनवतोय.
मग शिरलंय. हलवा सगळं पूर्ण, सगळं खालून कांदावर एक जीव कर, सगळं खालून सगळं तेलात घाल त्याला.
तर दोन मोठे शेगडे आहेत, एका शेगड्यावरती आपण हे मटण करून बनवून घेतोय, शिजवून त्याला गरम घेतो अगोदर. आणि दुसरीकडे तर आपली डाळ शिजायला चालूच आहे. तर मित्रांनो डाळीमध्ये काय टाकायचं ते टाकलं आपण भोपळा, कारण डाळीमध्ये दुसरं काही टाकलं तर ते डाळ तांदळते शिजत नाही, असं मऊ शिजत नाही.
साधारणतः एक तीन ते चार किलो भोपळा टाकलेला आहे. एक कट केलेली कोथिंबीर आहे. नंतर यामध्येच आपलं चुका पण आपण कट करून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्येच आपण शिजवतो. हे टमाटे टाकले, टमाटे आहेत साधारणतः सात किलो.
हलवा सगळं.
पूर्ण मिश्रण आता न पाणी वाटतं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. टाकला चुका आपण, पाच पेंड्या चुका होता, चुका आपण धुवून टाकतोय त्यामध्ये पूर्णपणे. असं पूर्ण याला हलवावं लागतं, कारण ते चिटकू नये याची काळजी घ्यावी लागते. आणि गॅस असल्यामुळं गॅसचा जाळ ही खाली बुडामध्ये जास्त असतो, सेंटरला थोडंसं उष्णता कमी राहते, त्यामुळे सेंटरला जास्त चिटकत. त्याच्यामध्ये टाकतो आपण मसाले, धना पावडर, हळदी पावडर, लाल तिखट, बेडगी मिरची, हे सर्व काही मिश्रण आपण ह्या मटणामध्ये टाकूनच पूर्णपणे शिजवून घेतो. एक अनोखा दालचा तुम्हाला आज पाहायला मिळेल.
हा, ते बंद करा अगोदर.
साधारणतः चारशे लोक जेवतील अशा हिशोबात आहे. चाळीस किलो तांदूळ आहे, बारा हे पा बारा ते पंधरा किलो बकऱ्याचं मटण आहे, त्यानंतर दहा किलो डाळ आहे, टोटल दहा अकरा किलो डाळ.
चल, पेटतंय लगेच. टपाक चालू कर हळू. ठेवा पातेले.
तरी आपण इकडे शेगडी पेटवली, नंतर ठेवलं पातेलं. तर आता इथं आपण तेलाचा डब्बा न आणता आपण पिशवी आणलेल्या आहेत, कारण ते कमी जास्त आपण त्या हिशोबानं टाकता येतात.
किती पिशवी ओतली?
त्याच्यामध्ये टाकल्या पाहून पिशव्या टाकल्या तेलामध्ये, आणि ह्याच्यामध्ये पण आपण कांदा टाकलेला आहे. अशा प्रकारे आपला तेल आहे आणि ह्याच्यामध्ये आपण आपलं टाकतोय.
हा, साहेब आला, विचार घे.
तर इकडं आपलं मटण आहे, त्याला आपण हलवतोय. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, साधारणतः एक किलोचा डबा आहे तो. तर आपण संपूर्ण अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय. पेस्ट अगोदरच टाकली असते तर ते करपू शकते जरा, म्हणून थोडंसं उशिरा टाकलं. हे आहे कस्तुरी मेथी. आणि आता आपण बक बकेट पाणी ओतलं. तर गावाकडं नवरात्री उत्सव हा मोठा धुमधडाक्यात साजरा केला जातो. सर्व ग्रामस्थ या उत्सवासाठी हजर असतात. एकदम आनंदी वातावरण असतं आणि सर्वजण मदतीच्या भावनेनं एकत्र आलेले असतात, मदत करतात सगळे आणि सगळे एकत्र मिळून जेवण करतात. एकदम आनंदी वातावरण असतं. हा दरवर्षीचा आमचा कार्यक्रम आहे, सर्वजण मिळून आम्ही करतो. हे टाकलेल्या ह्याच्यामध्ये मिरची. तर आपल्या इकडं आहे राईसची तयारी चालू आहे, दालच्यासाठी पण भात बनवतोय. इकडं सारखं लक्ष द्यावं लागतं, कारण आता त्यात मसाला टाकलेला आहे, त्या मसाला टाकल्यामुळं ते खाली चिटकण्याची जास्त शक्यता असते, करपण्याची, त्यामुळं थोडंसं मोठ्या उलटण्यानं ते हलवावं लागतं.
हलवा व्यवस्थित, खाली लक्ष द्या. झालं, आता होत आलं आपलं इकडं तेल गरम होत आलं. तर याच्यामध्ये आपण डायरेक्ट आता पाणी ओतूया. सगळं मसाला वगैरे झाल्यानंतर आपण पाणी ओतणार आहे. इकडं आपण आता डाळ टाकलेली आहे शिजलेली त्या मटणामध्ये, आणि ही डाळ आता डाळीचं जे आहे पाणी ते पण आपण असं उचलून त्यामध्ये टाकतोय सगळं. तर आपलं आता हे दालचा बनण्यासाठी रेडी झालं आहे. फक्त याला आपल्याला आणखी एक तासभर शिजवावं लागेल. राम राम
राम राम.
तिकडं घरामध्ये असं परड्याचा कार्यक्रम असतो, तर हे परडी वगैरे भरायला चालू आहे. येता सांग आईच्या परडीची पण पूजा केली जाते. नैवेद्य वगैरे सगळं अर्पण केला जातो. हे आहे घट. थांबा, तर आपलं पूर्ण दालचा पण तयार झालेला आहे. तर आता आपली पंगत बसलेली आहे बाहेर, तर त्यासाठी आपण डायरेक्ट इथून प्लेट करून देतोय. तर ही पंगत आहे. साधारणतः एका पंक्तीमध्ये शंभर लोक जेवतात.
हम्म.
असं बाहेर पटांगण आहे, त्यामुळं तिकडं डांबर रोड चांगला आहे, त्याच्यावरती बसून आपलं जेवणं चालू आहेत. पहिल्यांदा ही महिला मंडळ होती, त्यानंतर पुरुष मंडळी बसतात.
जेवा.
इकडेही काही लोक वेटिंगमध्ये बसलेले आहेत. तर ही होता उत्सव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.